हा, जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज मी आलो आहे कल्याणला बाळाच्या घरी, म्हणजेच भावाच्या घरी, आणि सोबत आहे नमन. कालच आलो आम्ही, पण काल व्हिडिओ काढला नाही कारण खूप थकलो होतो. चला तर जाऊया बाळाच्या घरी वरती. ही आणि ही आहे बिल्डिंग आणि ही आहे पार्किंग आणि हा आपला नमन डोक्याला हात लावलाय. <laughs> चला, हा आहे आमचा प्रणील. हाय.
आलात पण
हो आलं.
हो का? आम्ही टी व्ही बघत बसलो, गप्पा मारल्या आम्ही, गप्पा मारल्या आणि टीव्ही हे बघा ते बघा. आणि याला इकडे टाकून गेलेला
हो, तो आंघोळ करत होता ना, म्हणून आम्ही गेलो तसंच.
बिचारा ओरडत होता, फोन करणार काकाला, फोन करणार आकाश दादाला एकदा म्हणतो, आकाश काकाला एकदा म्हणतो. ते
आणि हा, आणि ही आहे प्रणीलची सायकल राईड.
हा हा दाखव रे बाबा,
हा, व्हेरी गुड. बस बस बस.
घेऊन ये.
आणि या ठिकाणी आहे बेडरूम.
आपण झोपलो होतो ठीक आहे.
या रूम मध्ये
इकडे बघा
हा आहे बाहेरचा व्ह्यू
हे हा
आणि हा आहे वॉर्डरोब.
अजून टेरेस म्हणतोय आम्ही.
मला मोठे बनते.
इथं काय दिसतं का?
आणि इकडून पण बाहेरचा व्ह्यू दिसतो छान असा. सेम तिकडून जो व्ह्यू आहे तोच सेम व्ह्यू इकडून पण आहे.
नाही, इकडून
आणि हा आहे किचन, शॉर्ट बट स्वीट, छान आहे पण किचन.
छान आहे. असा इकडे बनवायचा आणि इकडे बघायचं.
हा, मावशी स्वयंपाक करतायत बनवून.
मी स्वयंपाक करते.
आमचा आम्हीच स्वयंपाक बनवतो, वहिनी बनवत नाहीत आम्ही आल्यावर.
हा हा, आम्ही रोज येऊन बनवतो.
It's fake.
हा आवाज कशाचा होता समजलं? चटका दिला वहिनीने.
वहिनी करत नाही, आम्ही बनवून खातोय बघा, असं थोडी आहे.
आमचं आम्हालाच बनवून खायला लागतं,
बरं केलं. हा.
मोठं मैदा घेऊ का फटका द्यायला?
वहिनी करूनच देत नाहीत आम्हाला.
हा.
हा? हा शॉर्ट.
आणि इकडे आहे हा दुसरा बेडरूम, मास्टर बेड.
प्रणील कुठे गेला रे?
हम्म. इकडे एक नाही कपडे काढा.
आणि ही आहे एवढी मोठी बाल्कनी गॅलरी. इकडून हा सुंदर असा व्ह्यू दिसतो इथून.
हे बघ, विटा बनवतायत
या ठिकाणी आहे तळं आणि ते तळं आता सध्या छोटं पण झालंय आणि घाण पण झालंय. आधी खूप मोठं पण होतं आणि चांगलं पण होतं आणि आता सध्या त्याची परिस्थिती खूपच बिकट आहे.
पहिले.
आणि या ठिकाणी आहे वीटभट्टी आणि खाली आहे ही पार्किंग. बाळाची गाडी कुठे आहे? इकडे आहे का नाही? त्या साईडला आहे, इकडून नाही दिसत. आणि समोर ही जी बिल्डिंग दिसते ग्रीन कलरची, हे बघा, ही
हा, ही मोठी नाही हा, ही
हम्म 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 हम्म.
हीच ना, हां, ही बिल्डिंग ग्रीन कलरची जी दिसते ती बिल्डिंग आहे भाऊजीची, म्हणजेच ताई आमच्या, त्यांची बिल्डिंग आहे ती. कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे सध्या. आणि बाजूला बघू शकता खूपच मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत छान अशा. आणि समोरचा जो एरिया आहे तो आहे टाटा पॉवर. आणि हा आहे जिकडून रोड, जिकडून आपण एंट्री केली, समोर आहे तो सूचक नाका
आणि ह्या साईडला एक चक्की नाका.
आणि उजव्या साईडला आहे चक्की नाका. असं आहे आमच्या भावाचं म्हणजेच बाळाचं घर. छान. आणि आई बसली आहे बाल्कनीमध्ये, मस्त छानपैकी एकदम ड्रायफ्रुट्स खात बसली आहे. अरे बापरे, खूपच आहे ड्रायफ्रुट्स.
बघ ना,
आणि काय बघतेस तू इकडे बसून?
आम्ही हे बघ हा रोड बघतो आकाश, हा रोड आपल्या ओळखीचा म्हणजे हा.
हा हो
मी लहानपणी सुद्धा ह्या एरियात राहिलेली आहे आणि लग्न झाल्यापासून या एरियात येत राहते मी सारखं.
हा, त्याच्यामुळे आपला वाटतो एरिया.
आपला वाटतो जसं माहेरी येतात पोरी आपल्या गावाच्या, तसं मी माझ्या बहिणीच्या घरी येत राहायची.
हा हम्म
हम्म. आणि सारखं येत राहायची. इकडचे लोक, इकडचे रोड, हे सगळं माझ्या ओळखीचं आणि लहानपणापासून सुद्धा.
हम्म असं आहे आमचे भाऊ म्हणजेच बाळादादा यांचं घर.
हम्म. हम्म.
आणि नमन प्रणील आहे पण बाहेर खेळतोय तो सध्या, कारण प्रणील असता तर व्हिडिओ काढूच दिला नसता. माझा काढ माझा काढ म्हणून बसला.
अरे बी आहे तुझं.
हे बघा आला पण प्रणील. हम्म क्यूट आहे एकदम.
ठीक आहे.
आणि हे बघा प्रणीलची मस्ती, कसा बाथरूम मध्ये मस्ती करतोय, पाणी वेस्ट करतोय. प्रणील मस्ती करत होता म्हणून बाळाने त्याला लावले आहे व्हायब्रेटिंग मशीन म्हणजेच मसाज मशीन. आणि आता आईला पण लावलंय. हे बघा आई कशी ओरडते. आणि आता आपण हा आजचा व्हिडिओ इकडेच थांबूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.